ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
धनगर समाज सेवा संघ अहिल्यानगर यांच्या वतीने मार्च 31 रोजी गंगा लॉन्स, निर्मलनगर, अहिल्यानगर येथे राज्यस्तरीय वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या वधूवर मेळाव्यात जिल्ह्याबरोबरच इतर जिल्ह्यातील वधूवर आणि पालक उपस्थित होते. यावेळी वधूवर नोंदणी पुस्तिकेचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन झाले. तसेच वर्षभरात विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या समाजातील मान्यवरांचाही गौरव करण्यात आला. आमदार संग्राम भैया जगताप म्हणाले की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या त्या काळातील तुळजाभवानीच्या अवतार असाव्यात असा माझा विश्वास असून अत्यंत कठीण प्रसंगातही त्यांनी केलेले कार्य निश्चितच प्रेरणादायी आहे. आपल्या जिल्ह्यातील या महिलेने इंदोर येथे होळकरांचा गादीचा वारसा अत्यंत नेटाने सांभाळला. या जिल्ह्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नाव देण्याच्या प्रक्रियेमध्ये मी स्वतः आग्रही होतो. तसेच या नामांतरासाठी राज्य सरकारने घेतलेली भूमिका अनेक पिढ्या लक्षात ठेवीन. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा वारसा जिल्ह्यातील सामान्य जनतेलाही समजला पाहिजे. याकरिता शहरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे भव्य स्मारक उभारण्यात येणार असून याकरिता पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी पुढाकार घेतला असून मी स्वतः या कामासाठी पाठपुरावा करत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी युवा मोर्चाचे अध्यक्ष अक्षय कर्डिले तसेच MIT कॉलेजचे कुलगुरू भानुदास कुचेकर, इंजिनियर DR Shendge आदींची भाषणे झाली.
हे एक अत्यंत चांगला आणि दिशा देणारा उपक्रम आहे. अनेक लोकांच्या पुढच्या प्रपंचाला देखील सुरुवात होण्याकरता हा एक चांगला उपयुक्त कार्यक्रम आणि अनेक आपल्या समाजातील विद्यार्थी बंधू भगिनींचा एक सन्मान सोहळा की ज्यांनी चांगल्या पद्धतीने कुठेतरी गुण मिळवलेले असतात, बाकीच्यांना प्रेरणा मिळते की कुठेतरी जर समाजाचे लोक पुढे असतील, चांगले गुण मिळत असतील तर बाकीच्यांना वाटतं की आपण देखील कुठेतरी चांगल्या प्रकारे समाजामध्ये काम केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, चांगले गुण मिळवले पाहिजे की जेणेकरून आपला देखील समाजाच्या व्यासपीठावरती सत्कार आणि सन्मान झाला पाहिजे की ज्याच्यातनं बाकीच्यांना प्रेरणा मिळते आणि म्हणून समाजाचं देखील आपल्यावरती लक्ष असतं, हे त्या कार्यक्रमातून सिद्ध होण्याकरता काम होत असतं. म्हणून आजचा उपक्रम हा एक वेगवेगळ्या विषयाला धरून आहे. तो हा फक्त एक समाजापुरता नसून आज जरी वधूवर परिचय मेळावा असला, विद्यार्थ्यांचा सत्कार असला तरी देखील हा कार्यक्रम आजचा कुठेतरी चांगल्या प्रकारे संपूर्ण समाज व्यवस्थेला हा दिशा देणारा उपक्रम म्हणून हा सातत्याने नावलौकिक असणारा आपला कार्यक्रम आहे. पण मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. असंच आपण सातत्याने कार्यक्रम करत राहा. आज पालकमंत्री साहेब असतील किंवा कर्डिले साहेब असतील, हे दोघं येणार होते पण कार्य व्हावल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. दोघांनी आम्हाला फोनवरती सांगितलं की आता तुम्ही कार्यक्रम सुरू करून घ्या. चाचांचा फोन आला, ते म्हणले आता त्यांचं संपर्क झाला नाही. आम्ही लगेच संपर्क केला दोघांना, पण ते म्हटले की आज बाकीच्या कार्यक्रमांमुळं कालच ते म्हटले आता आम्ही नगरमध्ये होतो, पण पुन्हा आम्ही ते काही वेळ देऊ शकणार नाही. पण निश्चित रूपानं आपल्याला शहरामध्ये आता नाव दिलं जरी असलं तरी एक मोठं अहिल्यादेवी होळकरांच्या नावानं आपल्याला एक मोठं स्मारक निर्माण करायचं आहे, तर त्याच्याकरता देखील आपल्याला पाठपुरावा करायचा. त्यांनी सांगितलं की शासनाच्या वतीनं तुम्ही त्या ठिकाणी त्यांना एक ती आज जाहीर करा, ग्वाही द्या. त्यामुळे त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो की आपल्याला लवकरच आपल्या शहरामध्ये एक मोठं भव्य दिव्य स्मारक उभा करण्याकरता आपल्याला प्रयत्नशील राहायचं आहे की ज्याच्यातनं ही धर्माची विचारधारा, ज्या लोकांनी एक स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या धर्माकरता आणि देशाकरता हे सातत्याने काम केलं, तशा प्रकारे कुठे या लोकांचं स्मारक होणं गरजेचं असतं. त्याच्यापैकी अहिल्यादेवी होळकर या आपल्या जिल्ह्यामधल्या होत्या, जन्मस्थान आपल्या इथलचं आहे आणि म्हणून त्यांचं स्मारक आपल्या शहरामध्ये झालं पाहिजे. याच भावनेने आपण काम करण्याचा प्रयत्न आपण करत राहू अशी एक ग्वाही आपल्याला देतो. आपल्या संपूर्ण कार्यक्रमाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि आज एक चांगल्या प्रकारचं हे आपल्या कार्याचं एक मासिक आपण प्रदर्शित केलं, याचा देखील उपयोग हा आपल्या सर्व समाज बांधवांना होणार आहे. त्यामुळे आपण प्रत्येकाने ते मासिक आपण घेऊन जावं की ज्याच्यातनं आपला संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर असणार आहे. त्यामुळं सर्वजण आले, आपलं पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो आणि आपल्या पुढील कार्यक्रमाकरता शुभेच्छा.
आनंद वाटतोय की आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने आपण कार्यक्रम घेतोय. खरं म्हणजे प्रत्येक मनुष्याला आपल्या जीवनामध्ये कोणी ना कोणाची साथ असण्याची फार गरज असते. आपल्याला माहिती आहे की या मेळाव्याच्या माध्यमातून आपल्या विचारांची देवाणघेवाण होती आणि त्याबरोबर ती आपल्या आयुष्यामध्ये आपण कोणाला सोबत घेऊन चालायचंय आणि कोणासोबत राहायचंय यांची देखील भेट आपल्याला समाजाच्या माध्यमातून होत आहे. म्हणून नक्कीच चांगल्या प्रकारचा उपक्रम आपल्या धनगर समाज सेवा संघाच्या वतीने होत आहे. आज आपल्या समाजामध्ये अनेक मुलं आहेत, मुली आहेत, पण कुठंतरी समाजाचं मार्गदर्शन घेऊन त्यांना त्यांच्या आयुष्याची वाटचाल लिहायची आहे. म्हणून खरं म्हणजे या वधूवर परिचय मेळाव्यामध्ये आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला आहे. निश्चितपणे चांगल्या प्रकारची वाटचाल प्रत्येक आता इथं ज्यांचं ज्यांचे मनोमिलन जुळतील त्यांना त्यांना भविष्यामध्ये एक समाजाचा आशीर्वाद राहून ते पुढची वाटचाल करतील. आणि यामध्ये नक्कीच परमेश्वराला मी एवढी माझी प्रार्थना राहील की ज्या गोष्टीसाठी आपण आज हा मेळावा आयोजन केला आहे त्या गोष्टीला सार्थक होऊन प्रत्येकाचं ज्यांनी ज्यांनी यामध्ये सहभाग घेतलाय त्यांना त्यांना कोणी ना कोणी जोडीदार मिळावा अशी मी प्रार्थना व्यक्त करतो. त्याचबरोबर ती गुणवंत विद्यार्थी जे गेल्या एक वर्षामध्ये आपल्या समाजाचे मुलं ज्यांनी ज्यांनी चांगल्या प्रकारचे कारकीर्द केली, जसं शाळेमध्ये चांगल्या प्रकारचे मार्क मिळवले, बऱ्याच जणांच्या निवडी MPSC UPSC परीक्षामध्ये झाल्यात. बरेच मुलं आज आपण पाहतो की स्वतःच्या पायावर उभा राहून चांगल्या प्रकारचं आपल्या समाजाचं नाव कसं उंच होईल याकरता प्रत्येकजण प्रयत्न करतोय आणि त्यामध्ये बऱ्याचशा मुला मुलींनी यश मिळवलंय. तर मी आपल्या सर्वांच्या वतीने ज्या ज्या विद्यार्थ्यांना आज यश प्राप्त झालंय अशा सर्वांचे मनापासून अभिनंदन करून त्यांना पुढच्या वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
धनगर समाज सेवा संघ अहिल्यानगर च्या वतीने हा वधूवर परिचय मेळाव्यास मला आमंत्रित केल्याबद्दल मी खूप खूप बोलायचं ठरवलं होतं. शैक्षणिक सामाजिक स्थिती आपल्या ज्ञातीबांधवांच्या पुढे मांडावी. चार आश्रम आहेत: ब्रह्मचर्य, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम. तर मला एवढं सांगायचं की पहिला जो आश्रम आहे ब्रह्मचर्य आश्रम, भावी वधूवरांना मला सांगायचं आहे, आज तुम्ही ब्रह्मचर्य आश्रमामध्ये आहात, पुढची तीन आश्रम सोडून द्या. ब्रह्मचर्य आश्रम आता संपेल थोड्या दिवसानंतर आणि तुम्ही एंट्री करणार आहे गृहस्थाश्रमामध्ये. तर गृहस्थाश्रम म्हणजे काय, तर त्याबद्दल सांगावंसं वाटतं मला. कुटुंब, समाज, विवाह आणि संसार याबद्दल जी माहिती, याबद्दल जी जबाबदारी, याबद्दल जी कर्तव्य आहेत ते गृहस्थाश्रमामध्ये येतात. आणि या गृहस्थाश्रमामध्ये तुम्ही आता लवकरच प्रवेश करणार आहेत आणि कुटुंब, संसार, समाजाची जबाबदारी तुम्हाला व्हायची आहे. आणि नंतर येतो विवाह, विवाहानंतर येतो संसार. तर विवाह हा प्रत्येकाच्या जीवनात अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे, महत्त्वाचा भाग आहे. मला तर म्हणायचं आहे की हा टर्निंग पॉइंट आहे आपल्या जीवनातला. दोन कुटुंब एकत्र येतात, दोन संस्कृती एकत्र येतात, दोन स्वभाव एकत्र येतात. पण त्या दोन संस्कृती भिन्न असू शकतात, दोन स्वभाव भिन्न असू शकतात आणि असे दोन स्वभाव संस्कृती एकत्र येऊन आणि त्याचा मिलाप होऊन एक अतिशय सुंदर असा संसार पुढे होणार असतो. मला परत एकदा सांगायचं आहे की विवाहाच्या नंतरच्या काळात आपण कसं राहतो आणि त्यानंतर आपल्या अपेक्षा आपण ठरवलेल्या पाहिजेत. त्या आयुष्यामध्ये एकमेकाबद्दल प्रेम पाहिजे, आदर पाहिजे, विश्वास पाहिजे, समन्वय पाहिजे, सहकार्य पाहिजे. हे सर्वच आपल्या या विवाहानंतरच्या काळामध्ये म्हणजे संसारामध्ये असेल तर संसाररूपी गाडा नक्कीच छान पद्धतीने पुढे जाऊ शकतो. या सर्वांचा विचार करून मला एक सांगायचं आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये हा अतिशय अतिशय महत्त्वाचा संस्कार आहे. विवाह म्हणजे एक संस्कार आहे आणि त्याबद्दल मला सांगावंसं वाटतं, नक्की एक ही जबाबदारी असेल, दोघांच्या आयुष्यातला एक नवीन अध्याय असेल आणि त्यानिमित्ताने एक अनुरूप जोडीदार मिळणं अतिशय अतिशय महत्त्वाचं वाटतं. आणि अनुरूप जोडीदार मिळावा यासाठी संयोजकाने गेल्या कित्येक दिवसापासून अथक प्रयत्न केलेले आहे. रात्रंदिवस इथं आपल्यासाठी झटलेले आहेत. आणि मला सांगायचं आहे की त्यांना आपल्याकडून फॉर्म मागवले, तुम्ही फॉर्म भरून दिले, इथं आल्यानंतर तेवढेच काम नव्हतं, त्याचं स्क्रुटिनी केली, वर्गीकरण केलं, फोटो, आणि आज तुमच्या पुढं पुस्तक रूपाने हे सर्व वधूवर परिचयाची, वधूवरांची माहिती आपल्याला त्यांना दिलेली आहे. आता हा अनुरूप जीवनसाथी आपल्याला शोधायचा आहे. या सर्व गोष्टीचा विचार करून संयोजकांनी हे व्यासपीठ आपल्यासाठी निर्माण करून दिलेलं आहे आणि या व्यासपीठामध्ये भावी वधूवरांनी इथं यायचंय, आपला परिचय करून द्यायचा आहे आणि नुसता परिचय करून इथं भागणार नाही, आपल्या अपेक्षा द्यायच्या. आता अपेक्षेच्या बाबतीत मला एक सांगायचंच आहे. जनरली मी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे आणि बरेच मेळावे पण केलेले आहेत आणि वधू जी भावी वधूवरांच्या पालकांशी बोललेलो आहे. सर्वांचं एक मला सांगायचं आहे सर्व पालकांना, आता मला वाटतंय आपले शेंडगे सरांनी सांगितलं होतं अशिक्षित सुशिक्षित, पण त्यापेक्षा मला अशिक्षित सुशिक्षित यांच्याकडे पाहायचं नाही. मला सांगा सर, दत्ता भरणे साहेब त्यांचा काय वारसा होता? शेतकरी समाज, पण ते पुढे गेले. आपले प्राध्यापक राम शिंदे त्यांचा काय वारसा होता? हे सगळं पुढे गेले. म्हणजे यामधून एक सिद्ध झालेलं आहे की संस्कार, सुसंस्कृत फॅमिली हे पहिलं तुम्ही निवड केलेली पाहिजे. मानसिक आरोग्य त्याचं कसं आहे ते आपण पाहिलं पाहिजे आणि नंतर मग आर्थिक स्थिती, सामाजिक स्थिती. आर्थिक स्थिती म्हणजे आत्ताची त्याच्या घरी खूप आहे हे न पाहता त्याचं कर्तृत्व बघा. येणाऱ्या 5-10 वर्षामध्ये तो बऱ्यापैकी त्याला पगार मिळेल, त्याला उत्पन्न मिळेल शेतीपासून. या गोष्टीकडे आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संस्कार मी सांगितलेलंच आहे. आणि नंतर ॲडजस्टमेंट. ॲडजस्टमेंट शिवाय सुखी संसार होतच नाही. कुणीतरी पसरवायचं आणि दुसऱ्यांना आवरायचं हे जर दोघांनी समजून घेतलं तर नक्की संसार व्यवस्थित होतो. मला परत एकदा सांगायचं आहे की मुलांच्या बाबतीत मुलं खूप म्हणतात की मला सुंदर मुलगी पाहिजे, सौंदर्य पाहिजे. नक्की सुंदर असावी, सौंदर्य असावं, पण हा निकष नसावा, पहिली अपेक्षा नसावी. पहिल्या अपेक्षा मी सांगितल्या, नंतर हे सुंदरता वगैरे तुम्ही आणि या विवाहाच्या संदर्भात योग्य ती माहिती देण्यासाठी हे व्यासपीठ आपल्यासाठी संयोजकांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. मला परत एकदा संयोजकाचं खरंच कौतुक करावं असं वाटतं की रात्रंदिवस काम करून हे पुस्तक आपल्या पुढं आणणं हे अतिशय अवघड काम आहे. इव्हन एखाद्या कॉलेजचं नियतकालिक आपल्या पुढं आणणं अतिशय कठीण काम आहे. ते कठीण काम हे तागड साहेब आणि त्यांचा सर्व सहकारी मंडळींनी आपल्या पुढं आणलेलं आहे. त्याबद्दल खरंच मी त्यांना धन्यवाद देतो आणि अशीच सेवा आपल्याकडून समाजसेवा व्हावी इथून पुढं. हा नववा वधूवर परिचय मेळावा त्यांना यशस्वीपणे आपल्या पुढं सादर केलेला आहे. आणि सर्व इथं जमलेल्या भावी वधूवरांना मला सांगायचं आहे की आपल्या येणाऱ्या नव्या जीवनातील प्रत्येक पाऊल हे प्रेम, आदर, विश्वास, समन्वय आणि सहकार्यानं भरलेलं असावं अशी मी आशा करतो.
कुटुंब पद्धतीचे फायदे आणि तोटे आहेत, त्यातील काही समस्या निर्माण झाल्या आहेत. त्यापैकी एक समस्या म्हणजे मुलाला व मुलीला सुयोग्य वर किंवा वधू शोधणे हे आज महाकठीण व जिकरीचे काम झाले आहे. या वरती उपाय म्हणून आम्ही सामाजिक उत्तरदायित्वाच्या भावनेने मंडळ स्थापन केले. त्याद्वारे समाजातील मदत करण्याचा प्रयत्न करत आहोत. खरं तर विवाह संस्था ही एक समाजातील पद्धती ज्याद्वारे दोन व्यक्ती वैधपणे पती पत्नी म्हणून एकत्र येतात. विवाहामुळे कुटुंब संस्था निर्माण होते. लग्न जमवणे हे पवित्र काम मानले जाते, कारण त्यातून दोन कुटुंब एकत्र येतात. नवविवाहित दाम्पत्य सुखी आणि स्थिर वैयक्तिक जीवनाचे पायाभरणी होते. तसेच समाजातील सुव्यवस्था निर्माण होते. धार्मिक, सामाजिक आणि नैतिक कारणामुळे विवाह जुळणे हा एक पुण्याचा व जबाबदारीचा भाग मानला जातो. त्या माध्यमातून आम्ही मंडळ स्थापन केलेले आहे.
या प्रसंगी नगरसेवक निखिल वारे, नगरसेविका कलावती शेळके, शारदाताई ढवण, अध्यक्ष राजेंद्र तागड, सचिव सूर्यकांत तागड, खजिनदार निशांत दातीर, चेअरमन दत्तात्रय गावडे, अशोक राशीनकर, उत्तम सरगर, अनिल ढवण, काका शेळके, विनोद पाचारणे, सोपान शिकारे, अक्षय वाघमोडे, सुदाम तागड, धोंडीभाऊ दातीर, विनायक नजन, भाऊसाहेब तोगे, तुकाराम मिसाळ, पार्वती तागड, शोभा दातीर, मोहन सरोदे, अक्षय भांड, वसंतराव दातीर, दशरथ लांडगे, इंजिनियर राजेंद्र पाचे, ज्ञानेश्वर घोडके, विजय शिपणकर, डॉक्टर नामदेव पंडित, मयूर राहंस, गोवर्धन सरोदे, अण्णासाहेब बाचकर, इंजिनियर DR Shendge, Rajendra Najan, Santosh Gawade यांच्यासह या कार्यक्रमास राज्यभरातील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.